माय ही माझी कविता. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ऐका माझी कविता. तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हसते हळू गालात, हसते हळू गालात, नाचते कशी तालात. हसते हळू गालात, नाचते कशी तालात. लेकरांची किलबिल रोज चालते घरात. लेकरांची किलबिल कशी चालते घरात. प्रीत जीवनाची रीत, गीत चालते मनात. प्रीत जीवनाची रीत, गीत चालते मनात. फुललेल्या गर्भामध्ये मूल राहते निवांत. फुललेल्या गर्भामध्ये मूल राहते निवांत. निसर्गाने उदरात पेटवली प्रेम ज्योत. निसर्गाने उदरात पेटवली प्रेम ज्योत. ओटी भरली सख्यान हर्ष चालतो मनात. ओटी भरली सख्यान हर्ष चालतो मनात. मैत्री करुणा संगत, भाव येतो हृदयात. मैत्री करुणा संगत, भाव येतो हृदयात. बीज पेरल बापान, माय झाली आनंदित. बीज पेरल बापान, माय झाली आनंदित. धन्य झाली तिची कुस, धन्य झाली तिची कुस. स्वप्न यशाच बघते, स्वप्न यशाच बघते. माय साऱ्याहुनी श्रेष्ठ, माय साऱ्याहुनी श्रेष्ठ, तीच सृजन श्रीमंत. माय साऱ्याहुनी श्रेष्ठ, तीच सृजन श्रीमंत. माय मुलाला पोसते, नसे मनी तिच्या स्वार्थ. माय मुलाला पोषते, नसे मनी तिच्या स्वार्थ.
बीज पेरलं बापानं, माय झाली आनंदित, धन्य झाली तिची कुस, स्वप्न यशाचं बघत. धन्य झाली तिची कुस, स्वप्न यशाचं बघत. हसते हळू गालात, नाचते कशी तालात. हसते हळू गालात, नाचते कशी तालात. लेकरांची किलबिल, लेकरांची किलबिल रोज चालते घरात. लेकरांची किलबिल रोज चालते घरात. लेकरांची किलबिल रोज चालते घरात. लेकरांची किलबिल रोज चालते घरात.